श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचे आपल्या स्वामी सूत्र चॅनलवर मनापासून स्वागत. स्वामी भक्त हो, आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन आलेली आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण छोट्या छोट्या गोष्टी जाणून घेणार आहोत, परंतु त्या तितक्याच महत्त्वाच्या आहे. रोजची जी पूजा करतो ना त्यासंबंधी ह्या गोष्टी आहे, परंतु कधी कधी काय होतं, कळत न कळत आपल्याकडनं काही गोष्टींच्या चुका होतात आणि मग त्या पूजेचं संपूर्ण फळ आपल्याला मिळत नाही. कारण आपल्या धर्मग्रंथांमध्ये काही गोष्टींचं वर्णन केलेलं आहे आणि त्या अगदी तसल्या तशाच झाल्या पाहिजे, कारण ते लिहिलं आहे म्हणजे उगाच तर कोणी लिहिलं नाही, त्याला तेवढं महत्त्व आहे. तर नक्कीच आपल्याकडनं जेवढं पाळणं शक्य होतं तेवढं आपण नक्कीच पाळण्याचा प्रयत्न करावा. आता इथून मागे काय घडून गेलं ते सोडून द्या, कारण त्या पर गोष्टी परत येणार नाही. परंतु आता आपल्याला ठाऊक झाला आहे ना, तर नक्कीच आपण त्या गोष्टींमध्ये बदल करायला हवा. तर बघूया की देवपूजेसंबंधी आपल्याला कुठले नियम पाळायचे आहे, कुठल्या गोष्टींची काळजी घ्यायची आहे. आता देवपूजा म्हटलं ना तर प्रत्येक घरामध्ये केली जाते. आता हे बघा, देवपूजा वेगळी आणि जी संकल्पयुक्त सेवा किंवा आपण जे वाचन वगैरे करतो ते वेगळं. देवपूजा म्हणजे काय, तर देवांना रोज अंघोळ घालणं, अष्टगंध लावणं, ह्या ज्या गोष्टी येतात ना त्या देवपूजेमध्ये येतात. तर ही देवपूजा नव्याण्णव टक्के लोकांच्या घरामध्ये रोजच्या रोज केली जाते. आता टाईम प्रत्येकाचा वेगवेगळा नक्कीच असू शकतो, पण जर शक्यतो वेळ जर निवडायची असेल ना तर ती आता पूर्वी ब्रह्ममुहूर्तावर पूजा केली जायची, ते अतिशय योग्य असलं तरीही आजकाल जीवनशैली बदललेली आहे, रात्रीचं टायमिंग झोपण्याचं बदललेलं आहे, त्यामुळे थोडंसं इकडे तिकडे टाईम होतो. पण तरीही अगदीच ब्रह्ममुहूर्तावर नाही, परंतु नऊच्या आत का होईना पण आपली देवपूजा ही झालीच पाहिजे. या व्यतिरिक्त जर तुम्ही तुम्हाला हा टाईम ॲडजस्टच होत नसेल, तुम्ही दुसऱ्या वेळेत पूजा करत असाल तर हरकत नाही, तसं काही नाही. पण मग बारा ते साडेबारा या वेळेमध्ये कधीही पूजा करू नये. आता बघा, ही पूजा करताना जे नियम पाळायचे आहे ते आता आपण जाणून घेऊया. आता पूजा करताना सगळ्यात पहिले पूजा करताना आपल्याला आसन घ्यायचं असतं, ही एक गोष्ट लक्षात घ्या. कधीही कुठलीही पूजा आसनाशिवाय पूर्ण होत नाही. आपल्याला साधं तुम्ही एक माळ जप जरी तुम्हाला करायचा आहे ना, तुम्हाला साधं थोडा वेळ अकरा वेळ जरी नामस्मरण करायचं आहे तरीही तुम्हाला आसन घ्यायचं आहे. त्याशिवाय डायरेक्ट जमिनीवर बसून कुठलीही सेवा करायची नाही, त्याचं फळ तुम्हाला मिळत नाही. त्यामुळे आसन हे आपल्याला लागणारच आहे. आता आसन घेतल्यानंतर ह्या आसनाच्या बाबतीत आपल्याला काही नियम पाळायचे असतात, ते असे की ह्या आसनाला कधीही पाय लावू नये, त्याचा अपमान होईल असं वागू नये. अपमान म्हणजे काय हो, तर आपण कधी कधी सरळ पायाने ते आसन लोटतो, आपल्याला उचलायचं असेल तर खाली वाकण्याचा कंटाळा येतो, पायाने अंगठ्यामध्ये पकडतो आणि मग ते हातात घेतो. तर ह्या गोष्टी करू नका, थोडासा आळस बाजूला ठेवा, परंतु त्या आसनाला दोनही हातांनी उचला. व्यवस्थित घडी वगैरे करण्याच्या वेळेस पण ही काळजी आपल्याला घ्यायची आहे, मग त्याला पाय लावायचं नाही, इकडे तिकडे पडू द्यायचं नाही. आता हे झालं आसना बंद आसनासंबंधी. आता आसन घेतल्यानंतर पूजेला सुरुवात करण्यापूर्वी एक काम करायचं, ते म्हणजे काय, तर दिवा प्रज्वलित करणे. बऱ्याचदा होतं काय की आपण देवांना आंघोळ वगैरे घालतो आणि मग आरतीची वेळ आली की मग दिवा प्रज्वलित करतो, पण असं कधीही करू नये. जेव्हा आपण आसन टाकून बसतो तेव्हा सर्वप्रथम आपल्याला दिवा प्रज्वलित करायचा असतो. भलेही तुम्ही तुपाचा करत असाल तुपाचा करा, तेलाचा करत असाल तर तुम्ही तेलाचा करा, तर दोघांपैकी तुम्ही कुठलाही करा, परंतु दिवा प्रज्वलित करणं गरजेचं आहे. सुरुवातीला दिवा प्रज्वलित करा, कारण अग्निदेवाच्या साक्षीने आपण ती पूजा करणार असतो आणि हा दिवा आपली पूजा पोहोचवण्याचं काम करत असतो, त्यामुळे दिवा प्रज्वलित करणं गरजेचं असतं. आता दिव्यासंबंधी अजून एक गोष्टीची काळजी घ्यायची ती अशी की जर तुम्ही तुपाचा दिवा लावत असाल तर तुम्ही कापसाची वात वापरा, पण तेलाची जर वात लावत असाल तर तुम्ही लाल धाग्या लाल धागा कलावा म्हणतात बघा, त्याची वात लाव लावलेलं चांगलं राहील तेलासाठी. पण जर तुमच्याकडे नसेल तर मग तुम्ही साधं आपलं कापसाची वात केली तरीही चालतं. पण शक्यतो आठवड्यातून समजा देवीचा वार शुक्रवार आहे, मंगळवार आहे, तर त्या दिवशी तरी तुम्ही कमीत कमी लाल जो कलावा असतो ना त्याची वात बनवण्याचा पुरेपूर प्रयत्न करा. त्याने धनप्राप्ती होण्यासाठी मदत होत असते, इच्छा आकांक्षा पूर्ण होण्यासाठी देखील मदत होत असते. आता हे झालं दिव्याचं. आता दिवा प्रज्वलित केल्यानंतर देवांना अंघोळ घालण्यापूर्वी किंवा खाली काढण्यापूर्वी आपल्याला आपल्या कपाळाला गंध लावून घ्यायचा आहे. बघा, महिला असतील तर हळदी कुंकू लावून घ्यायचं आहे, पुरुष असतील तर अष्टगंध लावा किंवा मग चंदन चंदन असतं तर चंदन लावा, परंतु सुरुवातीला आपल्या कपाळाला गंध लावायचा असतो. आता बरेच जण म्हणतात की मग देवाच्या अगोदर आपण कसं लावायचं, तर हो असंच करायचं असतं. सुरुवातीला आपण कपाळी लावायचं असतं, पण हे कपाळी अष्टगंध किंवा हळदी कुंकू लावतानाही एक चूक होते ती अशी की बऱ्याचदा आपण कुठल्याही बोटाचा वापर करतो, पण ही जी पाच बोटं दिलेली आहे ती प्रत्येकासाठी वेगवेगळी दिलेली आहे, त्याचं महत्त्व वेगवेगळं आहे. तर आपल्या स्वतःला जेव्हा आपण लावणार आहोत तेव्हा आपल्याला हे मधलंच बोट वापरायचं आहे. मधल्या बोटाने आपल्या कपाळाला हळद कुंकू किंवा अष्टगंध जे काय असेल ते आपल्याला मधल्या बोटाने लावायचं आहे. पण जेव्हा आपण देवांना लावतो ना तेव्हा मात्र हे बोट वापरायचं नाही, तर हे करंगळी शेजारचं बोट वापरायचं असतं, रिंग फिंगर हे बोट आपल्याला देवांसाठी वापरायचं असतं. ही विशेष काळजी आपल्याला घ्यायची आहे. जेव्हा आपण पितरांच्या फोटोंना गंध लावतो ना तेव्हा आपल्याला हे बोट वापरायचं असतं. ही काळजी आपल्याला विशेष घ्यायची आहे. एक एकमेकांचं बोट एकमेकांना वापरू नका. जे सांगितलेलं आहे तशा पद्धतीने करण्याचा प्र प्रयत्न करा, कारण आपण सगळं काही करतो पूजा अर्चा, मग छोट्या छोट्या चुका होतात आणि मग पुन्हा आपल्यालाच असं वाटतं मी तर सगळं करतो, मला फळ का भेटत नाही. तर ह्या ज्या गोष्टी आहेत त्या गोष्टी पाळणं देखील गरजेचं आहे. आता हे झालं बो बोटांविषयी. आता पुढे आता हे बघा, देवांना आपण जेव्हा आंघोळीला घेतो ना तेव्हा बऱ्याचदा बऱ्याच जणांकडून काय होतं, एक मोठं ताट घेतो, त्या ताटामध्ये सगळे देव काढून घेतो आणि त्यावर मग पटकन पाणी ओततो आणि मग एक दोन स्तोत्रमंत्र म्हणतो आणि झाली आंघोळ. असं करू नका, असं कधीही करू नये. भलेही तुम्ही एका ताटात देव काढून घ्या, परंतु देव काढल्यानंतर आपल्याला दुसरं अजून एक छोटं ताट घ्यायचं आहे. थोडीशी जास्त भांडी काढायची गरज पडली तर काढा, थोडंसं घासल्याने काही बिघडत नाही, पण एक एक देव घ्यायचा आहे, वेगवेगळ्या ताटामध्ये सेपरेट ठेवायचं आहे आणि मग आंघोळ घालायची आहे. आता समजा गणपती बाप्पांना मी घेतलं ना तर गणपती बाप्पांना आंघोळ झाल्यानंतर गणपती बाप्पांच्या आंघोळीचं जे पाणी आहे ते मी काढून टाकणार आहे. दुसरा एक छोटंसं अजून पातेलं घेणार, ते पाणी त्या पातेल्यात ओतून देणार, मग पुन्हा दुसरा देव त्याच्यामध्ये ठेवणार, मग पुन्हा त्या दुसऱ्या देवाला आंघोळ घालून तेही पाणी ओतून देणार. म्हणजे काय, तर एकेका देवाला आंघोळ घालताना ते पाणी ओतून द्यायचं आहे, मग दुसरं पाणी आपल्याला वापरायचं आहे, तेच तेच पाणी वापरायचं नाही. त्याचं कारण सांगते बघा. आता आपण आंघोळ करतो, आपण असं करतो का की आपल्या आंघोळीचं पाणी आपण साचून ठेवतो आणि मग दुसरं कोणाला करायचं असेल तर तेच पाणी वापरतो, असं करतो का? तर नाही. आपल्याला जर चालत नाही तर देवाला कसं चालेल ना, त्यामुळे असं उष्ट पाणी वापरायचं नाही. त्यानंतर आपण कपडा पुसण्यासाठी जो कपडा वापरतो तोही अगदी छोटासा तुकडा घेतो आणि त्याच कपड्याने प्रत्येक देवाला पुसत असतो, तर हे देखील चुकीचं आहे. काय करायचं, कपडा एकच घ्या पण थोडासा मोठा घ्या. वेगवेगळ्या कोपऱ्याने जिथे कोरडी जागा आहे त्या कोरड्या जागेने वेगळा वेगळा देव पुसा, म्हणजे स्वच्छ करा. त्याने होणार काय आहे की प्रत्येकासाठी वेगळा म्हणजे न वापरलेला कपडा वापरण्यात येईल. जसं की आपण आपण स्वतः घरामध्ये जर पाच सदस्य आहोत तर पाच सदस्यांचे पाच वेगवेगळे टॉवेल असतात आणि आपण जर आपल्यासाठी जर इतकी काळजी घेतो तर मग देवांसाठी पण नको का घ्यायला. त्यामुळे अशा पद्धतीने देवांची आंघोळीच्या बाबतीत काळजी घ्यायची आहे. त्यानंतर देवांना आपण मग इतर पुढची जी पूजा असते, अष्टगंध लावणे, जे काही आपल्याकडे हार वगैरे असतात ते घालणे, ह्या गोष्टी आपण नक्कीच नंतर करू शकतो. तर ही एक काळजी विशेषतः घ्यायची आहे. आता आपण देव्हाऱ्यामध्ये जे आसन अंथरतो ते कुठल्या रंगाचं टाकायचं, तर हे बघा, असा ठराविक रंग कुठेही सांगितलेला नाही की ह्याच रंगाचं आसन घ्या, पण मग आपण काय करू शकतो, सोमवार आहे तर तुम्ही पांढऱ्या रंगाचं वापरू शकतात, मंगळवार आहे तर देवीच्या रंगाचं म्हणजे लाल रंगाचं वापरू शकतात, बुधवार आहे तर गणपती हिरवा रंग वापरू शकतात. बघा, बुधवारच्या दिवशी गणपती बाप्पा हे विष्णू रूपात असतात आणि त्या दिवशी बुधवारच्या दिवशी हिरव्या रंगाला महत्त्व प्राप्त झालेलं आहे, म्हणून आपण तेव्हा हिरवा रंग वापरू शकतो. गुरुवारी पिवळा रंग वापरू शकतो, पुन्हा शुक्रवारी लाल रंग वापरू शकतो, रविवारच्या दिवशी देखील लाल रंग लाल रंग वापरू शकतो. फक्त फक्त काळा रंग वापरू नये एवढी मात्र काळजी घ्यायची आहे. तर अशा पद्धतीने आपण वेगवेगळे आसन देवासाठी देखील वापरू शकतो. ही काळजी देखील आपण एक जर घेतली तर नक्कीच घरातलं वातावरण मंगलमय होण्यासाठी मदत होत असते, कारण प्रत्येक रंगाचं वेगवेगळं महत्त्व असतं. आता समजा तुम्ही देवघरामध्ये पिवळ्या रंगाचं जर वस्त्र अंथरत आहात तर नक्कीच तुमच्या घरामध्ये शांतता पसरण्यास मदत होत असते. त्यानंतर लाल रंग जर वापरत असाल तर नक्कीच धनासंबंधी अडचणी सुटण्यास तुम्हाला मदत होत असते. त्यामुळे अशा पद्धतीने आपण वेगवेगळ्या रंगांचा वापर करू शकतो. आता हे झालं देवांच्या आसनासंबंधी. आता पुढचे अजून कुठले कुठले नियम आहेत ते सांगते. तर बघा, देव देवपूजेमध्ये आपण जे तांदूळ वापरतो ना ते नेहमी अखंड असावे, तुट तुटलेले फुटलेले नसावे, अखंडच तांदूळ घ्यायचे आहे. या व्यतिरिक्त हळद हळदीने ते नेहमी पिवळे करून घ्यावे. अशा पद्धतीच्या अक्षता पूजेमध्ये आपण वापरायला हव्या. फक्त भगवान शंकरांना जेव्हा आपण अक्षता अर्पण करतो तेव्हा मात्र त्या पांढऱ्याच रंगाच्या असाव्या, हे एक गोष्ट लक्षात घ्या. त्यानंतर आपल्याला आपण जेव्हा देवदेवतांना पूजा पूजेमध्ये जेव्हा फुलं अर्पण करतो ना तेव्हा हे फुलं दुसऱ्या दिवशी आपण काढून घ्यायचे असतात. बऱ्याचदा काय होतं की फुलं अगदी ताजेतवानी दिसतात, आपण पुन्हा तीच अर्पण करतो, पण नाही, फुलं कधीही पुन्हा तीच वापरू नये. ती फुलं जी आहे ती निर्माल्यामध्ये टाकून द्यायची आहे. त्यामध्ये तुळस आणि बेलपत्र हे दोन असे आहे की आपण ते पुन्हा वापरू शकतो. हे तुळस म्हटलं तर शिळी होत नाही, अकरा दिवस शिळी होत नाही आणि बेलपत्र देखील आपण पुन्हा वापरात आणू शकतो, फक्त थोडंसं पाणी शिंपडून घ्यायचं आहे. आता तुळस आणि बेलपत्र वाहताना घेण्याची काळजी अशी की तुळस ही कधीही भगवान शंकरांना आणि गणपती बाप्पांना अर्पण करू नये, साधा स्पर्शही होता कामा नये. तुळस ही फक्त भगवान विष्णूंसाठी, स्वामी महाराजांसाठी, दत्त महाराजांसाठी, विठ्ठलांसाठी आहे, पण भगवान शंकरांना आणि गणपती बाप्पांना तुळस कधीही अर्पण करू नये. या व्यतिरिक्त बेलपत्र फक्त भगवान शंकरांना अर्पण करावं, विष्णू भगवानांना अर्पण करू नये, ही काळजी आपल्याला घ्यायची आहे. अशा पद्धतीने छोट्या छोट्या गोष्टी असतात ज्या आपल्याला माहीत नसतात पण आपल्याकडून चुकून माकून होऊन जातात, तर ती काळजी आपल्याला विशेषतः घ्यायची आहे. त्यानंतर रविवारच्या दिवशी तुळशीची पानं कधीही तोडू नये. आता रविवारी बऱ्याच लोकांना रोजच तुळशीची पानं जर वापरायची सवय असते रोजच ते तोडतात तर रविवारच्या दिवशी पण तोडलं जातं. मग त्यांनी काय करावं, आदल्या दिवशी जी पानं वाहिलेली आहे तीच पानं घ्यायची आहे, त्यावर थोडं पाणी शिंपडायचं आणि पुन्हाच ती पानं अर्पण करू शकतात. पण रविवारच्या दिवशी तुळशीचा उपवास असतो, त्यामुळे जलही अर्पण करत नाही आणि तुळशीची पानं देखील अर्प तोडली जात नाही. हा देखील एक नियम आपल्याला पाळायचा आहे. त्यानंतर पूजेला बसताना कधीही फाटलेली किंवा मळलेली कपडे परिधान करू नये. बऱ्याचदा आपण असं करत नाही, पण कधी कधी असं होऊन जातं की आदल्या दिवशी आपण ते कपडे घातलेले असतात, दुसऱ्या दिवशी पुन्हा आपण तेच घालतो, कधी कधी असं होऊ शकतं. तर असं आपण कधीही करू नये. भलेही कपडे साधे असावे, फार महागडे नसले तरीही चालेल, परंतु ते स्वच्छ असावे आणि चांगल्या पद्धतीचे असावे. आता त्यानंतरचा पुढ त्यानंतरचा पुढचा जो नियम आहे, आपला देवघर आपण देव देव्हारा जो आहे तो आपण ईशान्य कोपऱ्यातच ठेवतो, पण काही ठिकाणी जागेअभावी या गोष्टी करणं शक्य होत नाही. तरीही ईशान्य कोपऱ्याच्या बाबतीत एक काळजी घ्यायची आहे ती अशी की ईशान्य कोपरा हा नेहमी स्वच्छ असावा, तिथे काहीही अडगळ असू नये, कारण ईशान्य कोपरा हा देवांचा मानला जातो. यासोबतच उत्तर दिशा, उत्तर दिशा ही देखील नेहमी मोकळी असावी, तिथे फार जड सामान ठेवू नये, कारण उत्तर दिशा म्हणजे धनाची दिशा, कुबेर देवतेची दिशा, आणि त्यामुळे ह्या दोनही दिशांची आपल्याला विशेष काळजी घ्यायची असते. त्यानंतरचा पुढचा जो नियम आहे तो असा की देव्हाऱ्यामध्ये कधीही आईवडिलांचे, मृत आईवडिलांचे फोटो ठेवू नका. बऱ्याच ठिकाणी आपल्याला बघायला मिळतं, जिथे देव्हारा असतो ना तिथेच वरती आईवडिलांचे, मृत आईवडिलांचे फोटो लावलेले असतात, आजी आजोबांचे फोटो लावलेले असतात. का तर म्हणे की ते आमच्यासाठी देवच होते, आमच्यासाठी त्यांनी खूप काही केलं. अर्थात केलं आहे, ते आपल्याला देवास देवाच्याच ठिकाणी असतात, पण तरीही देवापेक्षा मोठे नाही हे आपल्याला मान्यच करावं लागेल. कारण विशेष जागा दिलेली आहे, प्रत्येकासाठी वेगवेगळी जर दिशा ठरवून दिलेली आहे तर मग आपण पुढे जाणारं कोण ना, आपण तर साधं मनुष्य आहोत आणि ह्या गोष्टी बदलण्याचा आपल्याला काहीही अधिकार नाही. त्यामुळे पित्रां पित्रांची जी दिशा आहे ती दक्षिण दिशा आहे, त्यामुळे तुम्ही दक्षिण दिशेलाच त्यांना ठेवा, कारण तिथे ठेवल्यामुळेच त्यांना शांतता मिळणार आहे. देवाऱ्यात ठेवून त्यांना शांतता मिळणार नाही आणि आपल्यालाही ते शांतता मिळू देणार नाही. त्यामुळे त्यांची जी दिशा आहे तिथेच तुम्ही ठेवा, देवाजवळ ठेवू नका. हां, या उलट जर तुमच्याकडे पित्रांचे टाक असतील, जसे देवाचे टाक असतात तसे जर पित्रांचे पण जर टाक असतील ना, मग ते तुम्ही ठेवू शकतात. पण कुठे? देवघराच्या अगदी शेवटच्या पायरीवर, शेवटच्या पायरीवर आपल्याला पित्रांचे टाक ठेवायचे असतात. नक्कीच अशा पद्धतीने जर तुम्ही ठेवलं तर मग तुम्हाला कुठलीही बाधा येणार नाही किंवा कुठल्याही अडचणीला सामोरं देखील जावं लागणार नाही. तर स्वामी भक्त हो, हे जे छोटे मोठे जे नियम होते ते मी तुम्हाला सांगण्याचा पुरेपूर प्रयत्न केला. अजून एक गोष्ट सांगायची राहिली ती अशी की आपण जेव्हा पूजेला बसतो ना तेव्हा मौन व्रत धरायचं असतं. जशी सुरुवात आपण पूजेला करतो तेव्हापासून तर शेवटच्या होईपर्यंत आपल्याला मौन व्रत धरायचं असतं. आता मौन व्रत धरायचं म्हणजे काय, तर आपल्याला फक्त आणि फक्त स्तोत्रमंत्र म्हणायचं आहे. जे काही तुम्हाला म्हणायचं आहे ते देवाच्या संबंधी म्हणा. एकीकडे इतरांशी गप्पा मारणं आणि एकीकडे पूजा करणं हे कुठेतरी चुकीचं ठरतं हे तुम्हालाही पटत असेल. त्यामुळे शक्यतो मौन व्रत म्हणजे काय, इतरांसाठी मौन व्रत धरा, पण देवाचे स्तोत्रमंत्र आपल्या मुखामध्ये सतत चालू राहायला हवे. किंवा एखाद्या देवाचा तुम्ही सतत जप करू शकता, जसं की श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ किंवा अशा पद्धतीने तुम्हाला जो कुठला मंत्र आवडत असेल तो देखील तुम्ही म्हणू शकता. तर अशा पद्धतीने जर आपण पूजा केली तर नक्कीच आपल्याला संपूर्ण पूजेचं फळ मिळणार आहे आणि आपली पूजा जी आहे ती व्यवस्थितपणे पारही पडणार आहे. तर स्वामी भक्त हो, नक्कीच तुम्हाला हा व्हिडिओ फायदेशीर ठरला असेल तर नक्कीच कमेंट करून सांगा. तसंच या व्यतिरिक्त तुम्हाला जर अजून काही माहिती असेल तर कमेंटमध्ये नक्की तसं सुचवा, कारण तुमच्यामुळे इतरांनाही ती माहिती मिळण्याची एक मदत होईल. तर आजची माहिती कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. स्वामी सूत्र चॅनल पहिल्यांदा आले असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत. आपल्या स्वामी सूत्र ब्लॉग हे देखील एक चॅनल आहे, त्याला देखील अवश्य भेट द्या. धन्यवाद.